तुम्हाला पनीर चिल्ली करून दाखवते मी. तेव्हा 200 ग्रॅम पनीर घेतलंय. आता या बाई कापीते. लय आवडत आहे मला, म्हणून मी घरी करते, एकात आणायचं तर. आता या अशा पनीरच्या खापा करते. आता या खापा करायच्या. असं पनीर कापलंय. आता या बाई लसूण, काळे मिरे, मक्याचं पीठ, चवीपुरतं मीठ. आता हे एवढं मी मिक्स करते. लसूण पेस्ट, काळे मिरे, हे चवीपुरतं मीठ. आता मक्याचं पीठ, चमचे मक्याचं पीठ घेतले. थोडं पाण्याचा शितोडा देते मकाच्या पिठाला. तळून घेते आता पनीर. झालं तळायचं आता. मस्त तळलं कुरकुरीत. सगळं तळून झालंय. लसूण घेतलाय फोडणीला, ही मिरची, हे कोबू आहे, हा कांदा, कांदा पात, शिमला मिरची. तयावर तेल ठुलंय. आता मिरची टाकीत हे बा. मग लसूण, कांदा टाकला आता यावा. आता हा लई शिजून नाही द्यायचा. आता ही बाई शिमला मिरची टाकीते. आपला कोबू टाकीते. सॉस टाकीते बरं का आता. कांदाचा सॉस.
2 चमचे टाकले.
2 चमचे टाकले. 1 चमचा मीठ टाकले चवीपुरतं. आता या बाई याच्यात पनीर टाकायचं, हलवून घ्यायचं असं. चमच्यानं मक्याचं पीठ टाकीते बरं का वरून. हे बा.
ते टाकून.
आता ही बाई कांदा पात टाकीते परत.
आपण केव्हा देणार राहिलं हे विनेगर टाकते एक चमचा. पनीर चिली झाली भाजी बघा. आणि मला सबस्क्राईब करा. आज मी केली पनीर चिली बाळावर. बघा, माझ्या येड्याला लाईक करा, सबस्क्राईब करा.